नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंचवटी नगरपालिकेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. दिवसभर पंचवटी नगरपालिका कार्यालय परिसरात इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांची मोठी धावपळ सुरू होती. अनेक इच्छुक उमेदवारांना पक्षाकडून एबी फॉर्म न मिळाल्याने त्यांनी आज अपक्ष उमेदवारीची अर्ज दाखल केले. त्यामुळे काही प्रभागांमध्ये पक्षांतर्गत नाराजी उघडपणे समोर आली आहे. काही ठिकाणी एकाच प्रभागात एकाहून अधिक उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याच्या तक्रारीही उमेदवारांकडून व्यक्त करण्यात आल्या. अर्ज दाखल करण्याची अंतिम वेळ जवळ येताच नगरपालिका कार्यालयात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. शेवटच्या क्षणी अनेक उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी धावताना दिसले. मात्र वेळ पूर्ण झाल्यानंतर नगरपालिकेचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले. त्यामुळे उशिरा आलेल्या काही इच्छुक उमेदवारांना आत प्रवेश देण्यात आला नाही आणि त्यांच्या उमेदवारी अर्जांना नकार देण्यात आला. यामुळे संबंधित उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. दरम्यान आज संपूर्ण नाशिक शहरातील विविध महापालिका व नगरपालिका कार्यालयांवरही अशाच प्रकारची धावपळ पाहायला मिळाली. एबी फॉर्म वाटपावरून पक्षांतर्गत असंतोष, अपक्ष उमेदवारी आणि अंतिम क्षणातील गोंधळ यामुळे नाशिकमधील निवडणूक वातावरण चांगलेच तापले असल्याचे चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेजवासह Star Lokshakti News, Nashik.
Jayashree Sukhdev Jadhav. आत्ताच मी फॉर्म भरून आली आहे प्रभाग सहाचा, सहा क मध्ये सर्वसामान्य महिला. आता खरं पाहायला गेलं तर पक्षावाल्यांनी इतकं दोन दिवसापासून घाणेरडं राजकारण चालू केलेलं आहे की अक्षरशः रातोरात लोक इकडचे तिकडं, तिकडचे इकडं होत आहेत आणि ज्यांचे फॉ एबी फॉर्म येणार आहे ते अजूनही एबी फॉर्म काही आलेले नाहीत बऱ्याच लोकांचे. पण आता ज्यांना जसं जमलं तसं सगळ्यांनी फॉर्म भरला. मी अपक्षमध्ये टाकला. मी राष्ट्रवादीची कार्यकर्ता आहे, मी राष्ट्रवादीची पदाधिकारी पण आहे अजितदादा पवारांची.
पण विकासाबद्दल काय बोलू शकता ताई?
विकासाबद्दल म्हणायचं झालं तर आतापर्यंत आताचे जे उमेदवार आहेत ते म्हणतायत आता की आता विकास करू, पण इतके वर्ष त्यांनी मग विकास का नाही केला? आता नवीन लोकांना संधी मिळायला पाहिजे. प्रभागाचा विकास होत नाही. सगळे लोक एकदा नगरसेवक होऊन गेले ते परत येत नाहीत वार्डात.
तुम्हाला नागरिकांकडून काय अपेक्षा आहे ताई?
नागरिकांकडून एवढ्याच अपेक्षा आहेत की आमच्या प्रभागात प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे आणि सगळ्या गुन्हेगारांना नगरसेवकांचीच साथ आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारी खूप वाढली. म्हणून आता इथून पुढे असे असे नगरसेवक पाहिजे, सुशिक्षित सुशिक्षित नगर, सगळे जेवढे नगरसेवक आहेत, महिला स्पेशली महिला आमच्या वार्डात अशा आहेत की त्या नावाला नगरसेवक आहेत पण त्यांचा कारभार सगळा घरातली माणसं बघतात, म्हणजे नगरसेवक त्या नाहीच आहेत, फक्त कागदावर नगरसेवक आहेत त्या. त्याच्यामुळे आता सुशिक्षित जी नगरसेविका ती स्वतःला स्वतः तिला माहिती असलं पाहिजे काय कायदा, काय नियम, काय योजना येतात, काय महिलांसाठी त्यांना काय घेऊन त्या घरात असतात आणि त्यांचा कारभार त्यांच्या घरची माणसं पाहतात. आता हे नाही व्हायला पाहिजे. जर ना जागा महिलेला सुटलेली आहे त्या तेवढी ती महिला कॅपेबल पाहिजे त्या पदासाठी, एवढं मला सांगायचं आहे.
खरं तर सर्वप्रथम मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे सर्वांचे आभार मानते, मनापासून आभार मानते. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास मी नम्रपणे आणि सार्थपणे अगदी मजबूतरित्या आणि सक्षम पार पाडेल. येणाऱ्या पुढील काळात मी माझे काम तसेच मला जे काही करायचे आहे ते मी सर्वप्रथम माझ्या प्रभागासाठी माझं खूप मोठं विजन आहे, हेच पुढे घेऊन मी जाणार आहे. माझे पती गणेशजी गीते यांना माझ्या प्रभागातील सर्वच नागरिकांनी, सर्वच नाशिककरांनी नेहमीच साथ दिली आहे आणि ही साथ माझी माझे प्रभागातील नागरिक यांनी मला द्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आणि खरंच हा आज आनंदाचा क्षण मी आज अनुभवते आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, या श्लोकाप्रमाणेच मी माझं काम करेल आणि माझ्या कामावर माझा विश्वास आहे आणि माझं कार्य मी नक्की छान पार पाडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश खेताडे, नाशिक पहा महापालिका, आडगाव, नांदूर, मानव, कोणार्कनगर, बिडी कामगार, धात्रक फाटा. जनतेने मला तीन वेळा निवडून दिलं. आता दोन हजार मध्ये आदिवासी महिला राखीव झाल्यामुळं मी माझी पत्नी इंदुबाई सुरेश खेताडे हिला महिला उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी उभे उभे उभी केली आहे. तरी गेल्या अठ्ठावीस वर्षाचा अनुभव माझा बघता माझ्या पत्नीला आता प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्व मतदार बंधू भगिनी माईबापांनी माझी पत्नी इंदुबाई सुरेश खेताडे यांना भरघोस मतांनी निवडून द्या. माझ्या पत्नीला माझी साथ राहील. जे तीन वेळा जे मी नगरसेवक म्हणून काम केलं त्याच्यात जास्त पद्धतीने मी अजून काम करील. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
विभीषण शेळके, प्रभाग क्रमांक चार क ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून मी माझा व माझ्या मातोश्री सौ अविदा विभीषण शेळके यांचा आज अर्ज भरलेला आहे. हा अर्ज भरण्याचं कारण असं की प्रभागाचा विकास, सर्व म्हणता विकास करतो विकास करतो, पण माझ्या प्रभागात जर तुम्ही येऊन बघितले तर चालण्यासाठी रस्ता, पिण्यासाठी पाणी व रात्रीच्या वेळेस इथं महिलांचे सोनसाखळी चोरी, खूप लहान मुलांना त्रास, त्यासाठी प्रभाग चार मधून ओबीसी या गटातून मी अर्ज आज भरलेला आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की माझ्या प्रभागातील व माझ्या परिसरातील नागरिक हे माझ्यासोबत आहे आणि विजय हा निश्चित माझा होईल.
काही नाही, जनतेने आम्हाला निवडून आणायचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत. प्रभाग क्रमांक दोन क कडनं मी उमेदवारी लढत आहे आणि नांदूर, मानूर, आडगाव, कोणार्कनगर या परिसरातून लढणार आहे. उत्तर करून सांगू, आता माझ्याकडे त्याच्याबद्दल काही उत्तर नाही. देवेंद्रजींचा, राहुल भाऊंचा आणि गिरीश भाऊंचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला मौका दिला आणि मला लढायची एक नवीन आशा दिली आणि मी नक्कीच निवडून येणार.
नमस्कार, मी इंदुबाई सुरेश खेताडे, आडगाव, नांदूर मानूर, कोणार्क नगर, बीडी कामगार परिसर. तीन वेळा नगरसेवक म्हणून माझे पती जनतेने निवडून दिले. आता प्रभाग क्रमांक दोन महिला राखीव झाल्यामुळे मी निवडणुकीसाठी उमेदवार उभी राहत आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी मला निवडून द्यावे. नमस्कार.
आज तीस तारखे रोजी प्रभाग क्रमांक सहा मखमलाबाद सर्वसाधारण पुरुष गटातून मी फॉर्म भरला आहे. तरी मायबाप जनता ही प्रभाग सहा मधली माझ्या मागे आशीर्वाद देईल व भरघोस मताने मला निवडून देईल, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गेल्या आठ ते दहा वर्षापासून सामाजिक काम करत असताना मूर्ती संकलन असेल, कोरोना काळातली सेवा असेल, तसेच गरजू लोकांसाठी अन्नदानाची योजना असेल, अशा अनेक योजना मी राबवल्या आहे. विविध क्रीडा स्पर्धा राबवल्या आहे. तरी सर्व जनतेच्या मनातला नगरसेवक म्हणून माझी जनतेने निवड ऑलरेडी केलेली आहे. तरी आता मला मतदार आशीर्वाद द्यावा व ते आपलं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करावे. धन्यवाद.
सर, आपले काय काय काम बाकी तरी म- मतदार प्रभागाचं काय काय काम करायची बाकी?
मतदारसंघात सर मतदारसंघाचं जर पहिले प्रभावी काम म्हटलं तर आपलं दोन्ही मापनाचे डीपी रोड आहे तीस तीस मीटरचे.
अच्छा.
गेले तेहतीस वर्षापासून महापालिका झाली आहे, परंतु एक बी डीपी रोड पूर्ण झालेला नाही. तर महत्वाचे माझे हे डीपी रोड करणे व आपले दळणवळण जर वाढलं तर आपल्या इकडच्या व्यवसाय वाढेल, तसेच लोकवस्ती वाढेल, हे माझं टार्गेट.
नक्की नक्की.
हां, thank you.
Thank you, thank you. प्रभागाचं नाव?
प्रभाग क्रमांक एक मध्ये भारतीय जनता पार्टीने मला परत एकदा उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा मी अत्यंत आभारी आहे. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे गिरीशजी महाजन, नाशिकचे जिल्हा नाशिकचे भाजपचे अध्यक्ष सुनीलजी केदार, आमदार राहुलभाऊ ढिकले आणि सर्व सन्माननीय यांचा मी आभारी आहे.
Thank you. Ready.
मी अनिल सुखदेव वाघ, माझ्या सौभाग्यवतीचा प्रभाग क्रमांक पाच ब या गटातून उमेदवारी आज शिवसेना शिंदे गट या पक्षाकडून मी उमेदवारी दाखल केलेली आहे. खऱ्या अर्थानं या प्रभागाचा विकास करण्याची गरज आहे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला सिंहस्थ पण येतो आहे. मग ज्या नागरी सुविधा आहे, हे शहर आपलं आहे, हे शहर कसं सुंदर झालं पाहिजे, नागरी सुविधा कशा मिळाल्या पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आणि मी सर्व या माध्यमातून जनतेला सांगेल का माझं काम, माझी धावपळ आणि मी ज्या ज्या पक्षात काम केलं, ते ऐंशीपासून शिवसेनेत काम केलं आणि आजही मी शिवसेनेचं तिकीट घेतलेलं आहे. तर निश्चित प्रभागातले नागरिक, महिला मला ह्या आशीर्वाद देतील आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे नेहमी राहावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
उमेदवाराचं नाव?
सौ मंदाकिनी अनिल वाघ, पाच ब.
प्रभाग क्रमांक अच्छा, आणि नागरिकांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नागरिकांनी नागरिकांना माझं काम माहिती आहे, माझी जुनी ओळख आहे, माझ्या कामाची पद्धत, माझी धावपळ, माझं संघटन, या सगळ्या गोष्टी पंचवटीतल्या नागरिकांना आणि प्रभागातल्या नागरिकांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते मला भरभरून मतदान करतील असा मला विश्वास आहे.
Thank you.
जनतानी जनता भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास ठेवला, पुन्हा मला उमेदवारी दिली, जनताची जी सेवा आहे आजपर्यंत केली ती करत राहू त्यांच्या आशीर्वादाने.
मागच्या पाच वर्षातले कुठे
जे कामं आम्ही केले मागच्या टायमाला, राहिलेल्या कामासाठीच आम्ही आत्ता उभे, तर त्याच्यासाठी आम्हाला परत साथ द्यावा लोकांनी.
राहिलेली जे कामं आहेत माझे दोन हजार सतरामध्ये जे काही मी कामं केली आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या त्या आता मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. मला भारतीय जनता पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकला त्यांना मी सार्थ करेल.
आम्ही योग्य ते पक्षाचे एकनिष्ठ राहून योग्य ते जनतेसाठी जे काही हक्कासाठी त्यांच्या कामासाठी जे काही करता येईल ते आम्ही सतत करू.
मागच्या वेळेस आईला तिकीट होतं.
आनंद असाच आहे का जी आनंद पण आहे आणि दुःख पण आहे. दुःख या गोष्टीचं आहे का जी आईचे जे स्वप्न होते जे दोन हजार सतरामध्ये आमच्या गोंडवाडी व्यवस्था असेल, इतर जे काही छोटे छोटे मोठे प्रश्न असेल त्याला आम्ही आता योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आज प्रभाग क्रमांक सहा अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही चारही उमेदवारांनी अर्ज दाखल करण्यात आला आहे. आता इथून पुढे आज आपला पॅनल ठरला जाईल. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचाच झेंडा महापालिकेवर फडकवण्यात.
काय सांगाल, आज प्रभाग क्रमांक सहा अनुसूचित जमातीमधून आपण महिलासाठी फॉर्म भरला, काय काय तुमची ध्येय आहे, तुम्ही प्रभागासाठी काय विकास करणार?
नमस्कार, मी मंदा शंकर गर्दे, मी प्रभाग सहा मधून उमेदवारी घेत आहे. मी प्रभागाचा विकास करणार आहे. प्रभागामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे, रस्त्यांचा खूप प्रॉब्लेम आहे, लाईटिंगचा. मी सर्व विकासावर काम करणार आहे आणि विकासावरच मत मागणार आहे. तर
आपण बोला बोला.
तर मला प्रचंड मतांनी विजय करून द्या, मी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे.
आपण गमछा घालून आलेला आहात, तुम्हाला उमेदवारी पक्षाकडनं जाहीर झाली, एबी फॉर्म जोडलाय का तुम्ही?
हो, जोडलाय.
तुम्हाला एबी फॉर्म कधी मिळाला?
गावात.
रोल.
प्रभाग क्रमांक चार मधून फुलेनगर येथून अ, विकास करण्यासाठी महिलांचा उभी आहे. माझी हीच इच्छा आहे बा स- महिलांचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी मी फॉर्म भरला आहे.
अजून काय पाहिजे इच्छा आहे?
माझं नाव पूजा संतोष जाधव, वार्ड क्रमांक चार ड मधून मी फॉर्म भरला आहे.
काम करू इच्छिता तुम्ही?
मी गटारींचे काम करणार आहे. बाकी सगळे काम नागरिक
नागरिकांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नागरिकांनी मला सहकार्य करावे ही माझी अपेक्षा आहे.
आपल्या पक्षाचं नाव?
अ, अपक्ष.
योगेश्री खेमचंद बैरागी, प्रभाग क्रमांक चार ड. अ, मी फॉर्म याच्यासाठी भरला की मला अ, राजकारण नाही, समाजकारण करायचं आहे. आरोग्याकडे, अ, शिक्षणाकडे लक्ष द्यायचं आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी उपल उपलब्ध करून द्यायची, शाळा उपलब्ध करून द्यायची.
सर, तुमचं नाव?
विश्वास वसंतराव मोराडे.
प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारण जागेसाठी मी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेली.
अच्छा, आपण काय काय काम करू इच्छिता प्रभागासाठी?
आम्ही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी काम करणार आहे.
हा.
मागील वीस वर्षापासून आमचा प्रभाग हा अनेक समस्यांनी वेढलेला आहे आणि तो अनेक समस्यांनी वंचित राहिलेला आहे.
हा.
त्या सर्व समस्या निराकरण करण्याचं काम प्रामुख्याने आम्ही करू.
अजून आपल्या प्रभागामध्ये कोणकोणते काम बाकी आहे का जेणेकरून अं, ते लक्ष तुमच्याकडे आहे?
कामं भरपूर बाकी आहे.
तरी पण
प्रभागामध्ये रस्त्याचा प्रश्न खूप अवघड आहे.
हा.
रस्त्यांना खूप खड्डे आहे.
अच्छा.
आडगाव लिंक रोड झाला, मेरी मसूर रोड झाला, त्या रस्त्यावर खूप खड्डे आहे. त्याच्यानंतर मसूरच्या स्मशानभूमीची मोठी दुरावस्था झालेली आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर पाण्याची जे जलवाहिनी आहे, पाण्याचा पुरवठा, पाण्याचा दाब कमी दाबाने पाणी येतं आणि एक एक दोन दोन दिवस पाणी येत नाही.
हा. हा.
अशा सुद्धा भरपूर समस्या आहेत. समस्याग्रस्त असा आमचा प्रभाग क्रमांक एक आहे.
ठीक आहे सर, thank you.